नमस्कार, मी Manisha, Bright Foods and Creation हे यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण कोकण साईडची अत्यंत सर्वांच्या आवडीची फेमस अशी रेसिपी बनवणार आहोत, म्हणजेच कवळ्या फणसाची भाजी. या भाजीची चव सर्व भाजींपेक्षा फारशी अशी वेगळी असते. तुम्हाला कवळा फणस मिळाला की तुम्ही ही भाजी नक्की ट्राय करा. पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला आपण एका ताटाला आणि हाताला तेल लावून घ्यायचे, म्हणजे आपण ज्या ताटामध्ये हा फणस कट करणार आहोत त्या ताटाला आणि हाताला तेल लावून घ्यायचे. आणि ज्या चाकूने आपण कट करणार आहोत त्या चाकूलाही तेल लावायचे, म्हणजे स्वच्छ करताना तो चाकू आपल्याला पटकन निघतो. पहा, आपण कट करून झालेला आहे. कट केल्यानंतर यामधून एक दुधासारखा कवळा चीक निघतो, तो पुसून घ्यायचा. पेपरच्या किंवा कपड्याच्या साहाय्याने हा चीक पुसून घ्यायचा. या अर्ध्या फणसाचेच चार भाग करून घ्यायचे. ज्यावेळेस आपण कट करेल त्यावेळेस ज्यावेळेस चीक येतो बाहेर तो सर्व चीक आपण पुसून घेणार आहोत. याचे जे वरचे काटेरी आवरण आहे ते पूर्णपणे काढून घ्यायचे. फणसाचे जे वरचे काटेरी आवरण आहे ते थोडेसे कडक असते, त्यामुळं काढण्यासाठी जरा जास्त वेळ लागतो. फणसाचे काटेरी आवरण काढून झाले की लगेचच आपण शिजवून घेणार आहोत. आपण हे कुकरमध्ये शिजवून घेणार आहोत. त्यासाठी आपण ज्यामध्ये शिजवणार आहोत त्या भांड्याला तेल लावून घ्यायचे आणि यामध्ये कट केलेला फणस ठेवून द्यायचा. आपण सर्व फणस कट करून घेतलाय, तो यामध्ये ठेवूयात आणि पाणी घालून कुकरला लावून तीन शिट्ट्या करून घेऊयात. कुकरच्या शिट्ट्या होईपर्यंत आपण एक वाटी अख्खा मसूर शिजवून घेणार आहोत. हा अगोदर आपण स्वच्छ पाण्याने एकदा धुवून घ्यायचा. धुवून झाल्यानंतर यामध्ये पाणी घालून हा शिजत ठेवायचा. एक दहा ते पंधरा मिनटं शिजवून घेणार आहोत. जर का आपण हा अख्खा मसूर कुकरला लावला असता तर तो जास्त मॅश झाला असता, म्हणून आपण हा पातेल्यामध्ये शिजवून घेतोय. मीडियम गॅसवरतीच हा अख्खा मसूर आपला शिजलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि आपल्या कुकरच्याही शिट्ट्या झालेल्या आहेत. आता आपण हे फणस काढून घेऊयात. हा थंड झाला की आपण किसून घेणार आहोत. हा फणस कवळा असल्यामुळे आणि आपण हा शिजवून घेतल्यामुळे हा पटकन खिसला जातो. तुम्ही हातानेही मऊ करू शकता किंवा मॅश करू शकता, पण फणस किसल्यामुळे काय होते, फणस किसल्याने याला तिखट मीठ मसाला सर्व व्यवस्थित लागते आणि एकसारखे चवीला पण लागते. त्यामुळे आपण किसणीच्या साहाय्याने सर्व फणस किसून घेणार आहोत. फणस हा व्हेज असला तरी नॉनव्हेजच्या भाजीपेक्षाही फणसाची भाजी खूप छान लागते. पहा, आपला सर्व फणस किसून झालेला आहे, तुम्ही पाहू शकता.
येथे मी एक पातेले गरम करायला ठेवलेले आहे, त्यामध्ये चार चमचे तेल घालूयात. आपण नेहमीच्या भाजीला तेल घेतो त्यापेक्षा थोडेसे जास्त तेल घालायचे. तेल छान गरम झाले की यामध्ये एक चमचा जिरे, एक चमचा मोहरी घालायची. त्यानंतर यामध्ये बारीक असे दोन कट करून कांदे घेतलेत, ते कांदे आपण यामध्ये घालूयात. हा कांदा तेलामध्ये छान असा हलवून घेऊयात. मस्त असा लालसर रंग होईपर्यंत परतून घ्यायचा. गॅस हा आपला मीडियमच ठेवायचा. कांदा लवकर परतण्यासाठी थोडेसे मीठ घालूयात. मीठ घातले की कांदा पटकन लालसर होतो. हे मीठही छान ह्या कांद्यासोबत मिक्स करून घेऊयात. बारीक अशी कोथिंबीर घेतली, ही कोथिंबीर यामध्ये थोडीशी घालूयात आणि कोथिंबीर ही कांद्यासोबत छान अशी मिक्स करून घेऊयात. कांदा परतण्यासाठी मीडियम गॅसवरती आपल्याला दोन मिनिटे लागतात. आता यामध्ये अर्धा चमचा हळद घालूयात आणि चटणी घालूयात. चटणी चार चमचे वापरणार आहे. तिखटाचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. चटणीच्या ऐवजी तुम्ही लाल तिखट किंवा काळे तिखटही वापरू शकता. चटणी छान अशी कांद्यासोबत मस्त मिक्स करून घेऊयात. आणि आता यामध्ये किसून घेतलेला फणस घालायचा. फणसासोबतच शिजवून घेतलेला अख्खा मसूरही घालायचा. हे सर्व व्यवस्थित छान असे मिक्स करून घ्यायचे. फणसाला वेगळी अशी चव असते, त्यामुळे जास्त काही मसाले घालायची गरज नाही. फणसाची भाजी करत असताना फक्त जास्त तेल आणि कांदा याचा जास्त वापर करायचा, म्हणजे खूप छान भाजी होते. यावर थोडेसे पाणी शिंपडायचे आणि चवीनुसार मीठ घालायचे. हे मीठ छान व्यवस्थित असे मिक्स करायचे आणि पाच मिनिटासाठी मीडियम गॅसवरती शिजवून घ्यायचे. पाच मिनटं झालेले आहेत. आपण झाकण काढून आपली भाजी कशी झाली आहे ते पाहूयात. पहा, मस्त असा कलर आलेला आहे. हे थोडेसे आपण हलवून घेऊयात. अगोदर आपण फणस शिजवून घेतल्यामुळे जास्त काही शिजवायची गरज नाही. पहा, दहा ते पंधरा मिनिटांमध्ये आपली फणसाची भाजी तयार आहे. आता आपण ही काढून घेऊयात. दहा ते पंधरा मिनिटांमध्ये आपली फणसाची भाजी तयार आहे. जास्त काही मसाले नाहीत, फणसाचीच अशी स्वतःची टेस्ट असल्यामुळे ही भाजी खूप छान लागते. तुम्ही नक्की ट्राय करा. यावर आता थोडीशी कोथिंबीर घालूयात. कशी वाटली आजची ही रेसिपी नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका. नवनवीन रेसिपीसाठी Bright Foods and Creation या चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूयात अशाच नवनवीन झणझणीत चमचमीत चटपटीत रेसिपीसाठी. तोपर्यंत बाय बाय.